मित्रांनो, आज मी माझ्या शेतात एक फेरफटका मारायला आलेलो आहे. तर तुम्हाला मी सीताफळ दाखवतो, कारण हे माझं शेत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे माझं शेत आहे. आणि शेतामध्ये ना सर्वात गमती जमती म्हणजे ना खायला भरपूर असतं ते म्हणजे फळं. आता बघा, हे सीताफळ बघा, कशी सीताफळ लागलेली आहेत. जबरदस्त पूर्ण झाडाला सीताफळ लागलेली आहेत. आतमध्ये बघा, एक से बढ़कर एक सीताफळ आहेत. काय वरती जे क्या बात आहे, <laughs> बघू शकता. ओहो, पूर्ण झाडच भरलेले आहे. बघा इकडं तर पूर्ण जबरदस्त लागलेलं. हे थोडं वरती करू का? एक मिनिट हा, तुम्हाला दाखवतो मी. बघा किती सीताफळ लागलेली आहेत. तर मित्रांनो बघू शकता, हे माझं शेतातलं हे झाड आहे. आणि कसली सीताफळ पूर्ण जबरदस्त क्वांटिटीने लागलेली वरती बघा तुम्ही. तर मित्रांनो आज पूर्ण तोडून देणार आहे मी. हे का, अरे क्या बात आहे, एक से बढ़कर एक. वा, तुमच्या मागच्या साईडला बघा.
इथला दूर जाणार
हा, नाही.
नंतर थोडं
तर मिशन सीताफळ चालू आहे. तर तोडायचं म्हटलं ना तर असं रिस्की काढावं लागतं. तर बघा, ही आपण उचलली एवढी, इकडून गेलो, इथं खाली पण पडलेली आहेत, भरपूर जमा होऊन जातील. हे बघा कसले जमा झालेले आहेत. ते भारी होईल ना तरी. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो आज मी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे आणि आज थोडा गमती जमती म्हणजे शेतामध्ये सीताफळचं झाड असतं ना, ते तुम्हाला दिसतंय का? तर पप्पा चाललेले आहेत. तर सीताफळ कसं निवडायचं किंवा सीताफळ कसं पिकलेलं असतं, तसं कसं निवडायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार. तर चला सीताफळच्या झाडाजवळ जाऊ आपण. तर इथं पप्पा आहेत, हे बघा, हे बघा सीताफळ हे तोडले. तर मित्रांनो सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतंय का, हे असं थोडं गॅप असतो ना, तर हा सीताफळ 2-4 दिवसात पिकतो. तर पप्पा बघा इथं गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा इथं चढतायत ते, रिस्क होईल चढायला, पण सीताफळचं झाड म्हटलं ना असंच चढावं लागतं, असंच हे करावं लागतं. हे बघा पप्पा सांभाळून बरं का.
तर मित्रांनो, तुम्हाला सीताफळ दाखवू. हे बघा किती लागलेले आहेत, पण हे कच्चे आहेत. कच्चे आहेत, हे चालणार नाही आपल्याला. थोडी अडचण पण आहे. लई मोठी मोठी सीताफळ आहेत. हे बघा, हे एक प्रकारे आपण मिशन म्हणू शकत नाही का सीताफळ? <laughs> ठीक ना, पप्पांना पहिले हे देऊ, याच्याशिवाय होणार नाही ते. वरती चालले पप्पा, आपण इकडून फिरून जाऊ. हां, फेका पप्पा, फेका, काहीच नाही. ठीक आहे, हे दोन पप्पांनी फेकले. हे बघा, जबरदस्त. अजून एक पप्पा, दोन फेका होता ना, दोन दिले. क्या बात आहे, हे जबरदस्त मिशन चालू आहे. फेका पप्पा, वरती बरं का, अजून मोठं डोक्यावर. फेका. हे बघा कसला आला <laughs> जबरदस्त. फेका. अरे क्या बात आहे, एक से बढ़कर एक. हे बघा, क्या बात आहे, एक से बढ़कर एक सीताफळ. फेका. हे बघा, क्या बात आहे. हे बघा मित्रांनो, सांगायचा उद्देश हा आहे, हे गावाकडचं सीताफळ आहे ना, याची क्वालिटी बेस्ट असते. आपल्याला बाजारात पण भेटतात ते. कुठेतरी इथं व्हाईट व्हाईट किडे लागले असं ते स्वाद देत नाही. तर कॅप्चरिंगला प्रॉब्लेम येतोय, अंधार आहे ना, जवळचं कॅप्चर करते. पप्पा ते हाताजवळ बघा, वरती तुमच्या हाताजवळ, हां वरती बघा, हां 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 ते. तर ते बरी आहेत, वरती पण दिसत आहेत. समोर तर पूर्ण त्या फांदीलाच पूर्ण सीताफळ लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. ठीक आहे ना पप्पा, तुमच्या मागच्या साईडला बघा.
इथला दूर जाणार
हां नाही,
नंतर थोडं एकदा.
तर मिशन सीताफळ चालू आहे. क्या बात आहे. हे शेती आपण बघू शकता.
जाऊ तू. इकडे मी वरती आहेत, बघू आता. कच्चे आहेत ते. तर पाळाजवळ काय आहेत का? एक मिनिट हं. इथं पाळाजवळ आपण एक चेक करू. इथं पण मोठे मोठे असतील बहुतेक. I think फांदी वाकलेली आहे, तर हे तर छोटे आहेत, छोट्यांना घेऊन मजा नाही. इथं एक मोठं दिसतंय. पप्पा चांगला आहे का? आला का? आपण एक मला बेस्ट मिळाला, एक पहिला मिळाला. हे बघा. त्याच्या खाली पण असतील दोघं तिघं, माहिती. पप्पा दूरच्या फांदीला हात लावणार नाही, फक्त जवळच्या फांदीला जे हे चालू आहे वरती. तर पप्पा ते चांगलं आहे का वरती? ते डोक्यावर बघा, तिकडे वरती वरती तिथं जवळजवळ बरीच आहेत, तर बघू शकता. अजून मिळाले दोन. तर ऑपरेशन सीताफळ चालू आहे सध्या तरी. मित्रांनो, सीताफळचं झाड म्हटलं ना थोडं लवचिक असतं, सहसा तुटत नाही ते. हे बघा वरती चालले. एक मिनिट हा, इथे डोक्यावर बी बरीच सीताफळ आहेत. हा हा हा, भेटला, मोठा भेटला. अरे क्या बात आहे. <laughs> हा, तर बघू शकता मित्रांनो, सीताफळ कोणते घ्यायचे. आता हा नाही घेतला. <laughs> पप्पा जास्त वरती नका. हा, अरे बाप, कसला कसला मोठा बघा तुम्ही. आणि द्या. जबरदस्त.
जास्त वरती नका जाऊ पप्पा.
नाही घेरायची नाही.
पप्पा चांगला आहे का वरती?
आता दांडाला आता बुत्ती बस.
हा ना. तर आपण इकडून ट्राय करू. दिसत नाही झाडांमध्ये, दिसत नाही ते. हे का? अरे क्या बात आहे, एवढी जमा झाली आणि बाकी त्या पिशवीमध्ये जमा आहेत. हे बघा. इथं पण एक सापडला मला. ते वरती हात पकडला, त्या हाताच्या वरती बघा पप्पा, डोक्याच्या माग वरती,
आहे.
इकडे इकडे इकडे.
कच्चा रे.
हां हां, मोठे बघा.
कच्चा आहेत त्या.
कच्चा आहे का?
2 दिवस होते त्या.
उतरा, जाऊ द्या जाऊ द्या, बारीक पांडीवर पाणी ठेवू. तर मित्रांनो, मिशन ऑपरेशन सीताफळ म्हणू शकता. इकडून उतरतायत ते. इकडं पण, अरे इकडं तर पूर्ण लाईनच लाईन आहे. हे बघा सीताफळचं. द्या हातात द्या. हा खाली गेला, उचलून घेतो त्यानंतर. हो हो हो.
येतो.
कोणतं? हा का?
येतो.
हा ना,
त्या फुलं असते. नको ते.
एक पोल. कोणता? हा का?
आई या तो.
हे का?
बस.
ओके. पप्पा तुम्हाला डोक्याच्या बॅक साईड पप्पा मोठं आहे, तुमचं लक्ष नाही गेलं ते बघा. मागे मागे मागे, डायरेक्ट मागे दाखवा, मागे डोळे पडेल डायरेक्ट बघा. हां मागच्या साईड. हां दुसरी गोष्ट, वरती बी आहेत का ते चांगला? वर दाखवा, वर टाका डायरेक्ट त्याच ना वर. हां
2 दिवस राहते, जाऊ दे, गले घ्यात ना, काय करा.
मग भरपूर. तर एक खाली पडलेलं आहे, त्याला आपण थोड्या वेळात काढू. इकडून गवत, इकडून काय उतरत नाही मी सहसा. उतरा व्यवस्थित. हो, उतरा. तर मित्रांनो, हे सीताफळचं असं झाड असतं, त्याची जी फांदी असते ती पूर्ण बारीक असते, माणूस पूर्ण टोकापर्यंत जाऊ शकत नाही. पण याची काही सीताफळ वगैरे तोडायचं म्हटलं ना तर असं रिस्की काढावं लागतं. तर हे बघा, ही आपण उचलली एवढी, इकडून गेलो, इथं खाली पण पडलेली आहेत, भरपूर जमा होऊन जातील ही. हे बघा कसले जमा झालेले आहेत. बघा. इकडे पण. हां, कोणतं झाड अजून एक आहे. हे बघा कसला जमा झालेत बघा तुम्ही, एवढे जमा झालेले आहेत. तिकडून घ्यायची आहेत. हे बघा, हे बघा, अरे तर ऑपरेशन सीताफळ आमचं सक्सेस झालेलं आहे. झाडातून जेवढं शक्य तेवढं काढलं. एक सीताफळ हरवलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. अरे माझी शूची लेस निघाली, एक मिनिट. तर इथं एक खाली हरवलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. पप्पांनी दोन आणले. इकडून उतरू आपण. बापरे, क्या बात आहे. इकडून जाऊ शेतामध्ये. हा कापूस आहे मित्रांनो, बघू शकता हा कापूस आहे. आता हा रेडी झालेला आहे, पण यावेळी पाऊस जास्त असल्यामुळे ना याच्यावर लाल पिवळा रोग कोणता म्हणतो तो झालेला आहे. तर आपण इथं डोकावून पाहणार आहेत. एक खाली पडला होता आणि आले आले तो न सापडता मला अजून एक दुसरा सापडला. आता त्याला थोडं शोधावं लागणार आहे, कुठं गेला तो. इथं थोडं तरी खाली पडला होता. चांगला खराब काय माहिती, शोध त्याला शोधतो मी. इथं थोडं तरी पडलेला आहे तो.
सापडला सापडला, फारच मोठा आहे तो, पाहू शकता. आणि हे झाडावर बघा अजून पण आहेत. खालून इकडून बघणार आहे मी, खालून आहेत का तयार झालेली, पण खालून दिसत नाही एवढी. पप्पा इकडे बघा तयार आहे का अजून? तर एक दिसते मला, हा लय मोठा. हा तयार आहे का? तो वरती चुकून राहिले असेल काही, त्याच्या खाली आहे का नाही? काही नाही.
माणसे लागेल किती घ्या आता.
हा काहीतरी चिमणीचा खोपा वगैरे दिसतो कॅमेऱ्यावर, सॉरी कॅमेऱ्यावर काहीतरी आलं बरं का. तर इकडे विषय चेक करतोय मी, काय आहे का रेडी आहे का इकडं? हा रेडी का बाबा? का नाही चांगला आहे का? हां नाही ना, कच्चा आहे ना तो. तर हे पप्पा, हे मोठला आहे पप्पा, 3-4 आहेत बघा, चांगला आहेत का? हा पण मोठा आहे, तो पण मोठा आहे वरचा, हा पण मोठा. एक मिनिट, तो वरचा वरचा थांबा थांबा थांबा, हा वरचा एक मिनिटात थोडं वाकवा फक्त खाली, थोडा एक जंप घेतो, थांबा ना, थांबा खाली.
जाऊ दे इथला दोन्ही घेतला काय करायचं.
दोन निघाले, दोघं ओके रेडी येते तेव्हा खाली. आपण चांगला आहे का? नको नको ना,
नको कसं आता 2 दिवस राहत नाही.
कच्चा आहे, जाऊ दे, 2-4 दिवस, आता 2-4 दिवसानंतर बघू. पण हे अजून पण हे 2 3 4 4 झाली, हे तर 2 निघाले, चांगली निघाली, बेस्ट निघाली. आणि हे एक मोठा 5 झाले. चला झालं, लय झालं. आता बघू, आता वरती जावं लागेल इकडून शॉर्टकट मारून. हे बघा पूर्ण बॅगच भरलेली आहे सीताफळची, कसला माल भरलेला आहे, पूर्ण भरलेला आहे. तर हा 2-3 दिवसात रेडी होईल.